पनवेल महानगरपालिकेतील सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या पनवेल फुटबॉल लीगचा शानदार शुभारंभ संपन्न झाला. भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झाले. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेतील माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, भाजपाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी तसेच इतर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
संपूर्ण टीमचं गेली आठ वर्ष मी सातत्याने पाहतोय. हा उपक्रम दोन हजार चौदा पासून सुरू झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने या संपूर्ण रायगड जिल्ह्यामधील असणाऱ्या तरुणांना एक मेजवानी ठरावी, क्रीडा नगरी आणि क्रीडा नगरीचा असणारा हा जो देखावा पाहिल्यानंतर एखाद्या राष्ट्रीय किंवा तिथले असणारे इंटरनॅशनल जे गेम्स आहेत त्यामध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर ज्या पद्धतीने तिथल्या असणाऱ्या खेळाडूंना मान सन्मान मिळतो, एक प्रेक्षकही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या सर्व खेळांना दाद देतात, त्याचा अर्थ असा आहे की ही स्पर्धा आणि या स्पर्धांचं खऱ्या अर्थाने केले गेलेलं आयोजन हे हे या शहराला आणि इथल्या असणाऱ्या तरुणांना एक वेगळ्या पद्धतीने आकर्षण निर्माण करणारा असा वाढदिवसाचा जरी क्षण असेल तरी सुद्धा हा क्रीडा महोत्सव हा सर्वांच्या लक्षात राहतो. मी परेश ठाकूर आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खरं तर खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी ज्या पद्धतीने या स्पर्धांची उंची वाढवली आहे त्या स्पर्धांना अधिक उंची मिळावी आणि आपल्या स्पर्धांमधून अनेक खेळाडू निर्माण व्हावे ही जी आपल्या मनामध्ये जी सुप्त इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्याला आगाऊ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या खारघरमध्ये जे भव्य असे फुटबॉल मॅचेस आहेत आयोजित करण्यात आलेले आहेत. या फुटबॉल मॅचेसच्या उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर, आपल्या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट माननीय राजेंद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर या इथे व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी खासदार माननीय रामशेठ ठाकूर साहेब, येथे उपस्थित असलेले पनवेल विधानसभेचे आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, या इथे उपस्थित असलेले माननीय आमदार विक्रांतजी पाटील साहेब, या इथे उपस्थित असलेले मान सन्माननीय जय म्हात्रे साहेब, या व्यासपीठावरती उपस्थित असलेले रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय अविनाश कोळीजी, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते माननीय प्रीतम प्रीतम म्हात्रेजी, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व खेळाडू आणि या हे खेळ बघण्यासाठी या इथं आलेले खारघरचे सर्व क्रीडा रसिक आणि मित्रांनो, आज या इथे या फुटबॉल मॅचेसचं जे आयोजन केलेलं आहे या प्रसंगी या इथे उपस्थित राहून या खेळाचा इथं साक्षीदार व्हायला खरोखर मला आनंद होतो आहे, कारण पनवेल विधानसभेमध्ये ज्या प्रकारे क्रीडाचा प्रसार होतो आहे, प्रचार होतो आहे, खरोखरच चांगल्या प्रकारे इथे भारतीय जनता पार्टी खारघर असेल किंवा भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा असेल, फार चांगल्या रीतीने या इथे क्रीडा स्पर्धा आयोजित करणं, येथील क्रीडा रसी येथील येथील जे स्पर्धक आहेत, जे चांगले चांगले प्लेयर्स आहेत त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, त्यांना आणखी सुद्धा इतर सर्व प्रकारची मदत मिळवून देणं आणि या माध्यमातून त्या खेळा त्या खेळाडूंचा आणि त्या खेळाचा विकास व्हावा यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न करत आहेत, ज्या जिद्दीने प्रयत्न करत आहेत, खरोखर मला चांगलं वाटतंय.
बाजूला या ना.
आज माझ्या वाढदिवसाचा तो निमित्तच असेल, परंतु ज्या मेहनतीने मागील वर्षी सुद्धा फुटबॉल मॅचेस ठेवण्यात आलेले होते, कुस्तीचे सामने ठेवण्यात आलेले होते, या वर्षी सुद्धा या सर्व ठेवलेले आहेत आणि पूर्ण वर्षभर ज्या प्रकारे क्रीडा स्पर्धा या ठेवण्यात येतात, ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा, भारतीय जनता युवा मोर्चा रायगड जिल्हा यांनी नमो चषकचं आयोजन केलेलं होतं आणि त्या माध्यमातून मागील त्याच्या आधील वर्षी मग एक लाख पंचवीस हजार खेळाडूंनी भाग घेतलेला होता. त्याच प्रकारे मागील वर्षी झालेल्या स्पर्धांमध्ये सुद्धा एवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये खेळाडूंनी भाग घेतला. याच्यामुळे क्रीडा क्षेत्राचा जास्तीत जास्त या इथे क्रीडा क्षेत्राबद्दल हे आकर्षण निर्माण होऊ शकतो आणि या इथे तरुण हे याच्यामध्ये जास्तीत जास्त मग समजा इन्व्हॉल्व्ह होऊन त्याच्यामुळे त्यांचा शारीरिक विकास आणि मानसिक विकास हा चांगल्या प्रकारे होऊ शकतो, असं माझा स्वतःचा एक समज आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीने ज्या जेव्हा जेव्हा आमच्यावरती क्रीडा स्पर्धा ठेवण्यासाठी किंवा तरुणांसाठी कार्यक्रम देण्याची जबाबदारी आम्हाला उचलायला सांगितलेली आहे, त्यावेळेला नक्कीच आम्हाला इथे काम करायला आनंद झालेला आहे. आणि या कामांच्या मध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा ही समजा ज्या प्रकारे नेहमीच या इथे आग्रही असते, त्याच प्रकारे पनवेल महानगरपालिका सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने या इथे क्रीडा क्षेत्राकडे लक्ष देताना हे आपल्याला सुद्धा दिसून येत असेल की आज खारघरमध्ये सात पेक्षा जास्त क्रीडा मैदानांवरती या तेथील जी मैदानं आहेत ती डेव्हलप करण्याची कामं ही चालू आहेतच, त्याच्याशिवाय आणखीन मैदानांचा सुद्धा विकास केला जावा या दृष्टीने माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत आणि त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम हे आम्ही करणार आहोत. मग तो खारघरच असेल खारघर असेल किंवा तळोजा फेज वन असेल, फेज टू असेल, त्याच प्रकारे कळंबोली असेल, कळंबोलीमध्ये सुद्धा त्या इथं मैदानांचा विकास हा केला जातो आहे, पनवेलमध्ये सुद्धा केला जातो आहे. त्याचप्रमाणे आपण पाहत असाल की कामोठा आणि कळंबोलीमध्ये कुस्तीपटूंचं जेवढं मोठं प्रमाण आहे, तर त्या दृष्टीने कामोठ्यामध्ये सुद्धा इथे कुस्तीसाठी एक समजा फुल फ्लेज असा फुलफ्लेज असं स्टेडियम त्या इथं उभा करण्यासाठी म्हणून सिडकोकडून ही मागणी ही केली लवकरच केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सांगेन की हे सर्व करताना या ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेने मान माननीय आपल्या भारताचे भारतीय क्रिकेटचे आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू भारताचे माजी कप्तान श्री दिलीप वेंगसरकर यांची टेनिस यांची क्रिकेट अकॅडमी यांची ही अकॅडमी ज्या प्रकारे तिथं पनवेलमध्ये चालू केलेली आहे, अशाच प्रकारच्या क्रिकेट अकॅडमी, अशाच प्रकारच्या स्पोर्ट्स अकॅडमीज पनवेल महानगरपालिकेमध्ये विविध ठिकाणी चालू व्हावेत या दृष्टीने सुद्धा पुढील पुढील काळामध्ये हे प्रयत्न केले जाणार आहेतच. त्या सोबतीने आपल्याला सांगेन की लवकरच पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेलमध्ये दहा कोर्टचं दहा बॅडमिंटन कोर्टचं एक क्रीडा संकुल हे सुद्धा लवकरच त्याचं काम चालू होणार आहे. त्याचा पूर्ण प्लॅन सुद्धा रेडी झालेला आहे. आणि या माध्यमातून बॅडमिंटन बॅडमिंटन हे नवी मुंबईतलं सांगता प्रमुख हे एक सांगता प्रमुख खेळ व्हावा आणि त्याचा फायदा हा पूर्ण एम एम आर झोन असेल किंवा रायगड जिल्हा असेल यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल. या दृष्टीने त्या इथं उत्तमोत्तम आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे असे बॅडमिंटनपटू हे तिथं येऊन त्या इथं खेळ शिकवतील आणि या माध्यमातून तरुणांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि अशा प्रकारे पनवेल महानगरपालिका या क्रीडा क्षेत्रासाठी इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील किंवा त्याच्याचबरोबर माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील यांच्या सर्व सूचना ह्या सांगता याच्यावर याचं पालन करून आणि त्याचबरोबर नवीन नवीन सूचना आणि तरुणांच्या बरोबर तरुणांपर्यंत पोहोचणं आणि तरुणांच्या सोबत काम करणं यासाठी पनवेल महानगरपालिका नेहमीच उत्सुक असते. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे क्रीडा क्षेत्राचा विकास करण्यासाठी या इथं ज्या प्रकारे कार्य काम चालू केलेलं आहे, पनवेल महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिकेशी संबंधित असलेले सर्वजण हे त्याच प्रकारे काम करत आहेत, पुढील काळ सुद्धा करत राहणार आहेत. आपल्या सर्वांचं सहकार्य, आपल्या सर्वांचा आपल्या सर्वांचा विश्वास हा या इथं आमच्या पाठीशी सदोदित राहून द्या, एवढंच मी आपल्याला इथे मी सांगेन आणि येथेच थांबेन. धन्यवाद.